दर्शक हो, आपण आज सेठ बंशीधर दहिगावकर एज्युकेशन सोसायटीच्या भव्य मैदानावर उपस्थित आहोत. याच ठिकाणी येत्या 17 डिसेंबरला राष्ट्रसंत वंदनीय तुकडोजी महाराज यांचा 55वा पुण्यस्मरण सोहळा आयोजित केला आहे. हा सोहळा भव्य दिव्य स्वरूपात संपन्न होणार आहे. तसेच वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज संस्थापित अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम मोझरी अंतर्गत तेल्हारा तालुक्याच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आत्ता आपल्यासोबत आहेत अकोला जिल्ह्याच्या महिला सेवाधिकारी सौ संगीता जयंत गावंडे. आपण जाणून घेऊया या कार्यक्रमाबद्दल त्यांच्या प्रतिक्रिया. ताई, नमस्कार.
नमस्कार, जय गुरु. माझा सर्वांना जय गुरु. अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ तीर्थक्षेत्र गुरुकुंज मोझरी अंतर्गत मी सो संगीता जयंत गावंडे, अकोला जिल्हा महिला सेवाधिकारी, सर्व जनतेस सांगू इच्छिते की आमच्या तेल्हारा शहरात संपूर्ण तेल्हारा तालुका गुरुदेव सेवा मंडळ यांच्या वतीने मानवतेचे महान पुजारी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा 55वा पुण्यस्मरण सोहळा दिनांक 17 डिसेंबर 2023ला सेठ बन्सीधर विद्यालय तेल्हारा या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपात आयोजित केला आहे. यामध्ये सकाळी 8 वाजता भव्य शोभायात्रेचे आयोजन असून त्यामध्ये 11 वाजता उद्घाटन सोहळा, नंतर महिला संमेलन, ज्येष्ठ गुरुदेव सेवकांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार, भजन संमेलन, ठीक 4:58ला मौन श्रद्धांजली व लगेच 6 वाजता सामुदायिक प्रार्थना व 7 वाजता राष्ट्रीय कीर्तनकार, समाज प्रबोधनाची तोफ असलेले हरिभक्तपरायण सुशील महाराज वनवे यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम होईल. तरी या आध्यात्मिक सुवर्ण संधीचा सर्व जनतेने जास्तीत जास्त लाभ घ्यावा ही विनंती. सर्वांना माझा जय गुरु.